जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, सोळा हप्त्याची रक्कम आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. पीएम किसानचा सोळा हप्ता हा जमा होणार आहे. त्यासाठी तारीख सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. तर शासनाच्या माध्यमातून लकी ड्रॉ योजना चालू सुद्धा करण्यात आलेली आहे. ही लकी ड्रॉ योजना कोणत्या शेतकरी असणार आहे, त्यानंतर नमो योजनेचा पीएम किसानचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे, किती मिळणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, नमो योजनेचा हप्ता आपल्याला पहिला हप्ता हा वितरण करण्यात आलेला आहे. त्यानंतर पीएम किसानचा पंधरा हप्ता सुद्धा आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला होता. परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी केल्या नव्हत्या. अशा शेतकऱ्यांसाठी ही मोहीम चालू करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केल्या नव्हत्या किंवा नवीन रजिस्ट्रेशन होतं अशा शेतकऱ्यांसाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे, म्हणजेच लकी ड्रॉ योजना. आता लकी ड्रॉ योजना काय आहे? शेतकऱ्यांनी जर केवायसी केली तर शेतकऱ्यांना हजार रुपये, दोन हजार रुपये आणि तीन हजार रुपये अशा प्रकारचे बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. अडीच हजार रुपये अशा प्रकारचे बक्षीस हे ठेवण्यात आलेले. आता नवीन रजिस्ट्रेशन केलेले असतील शेतकऱ्यांनी किंवा जुने शेतकरी असतील, ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्या नाही, या शेतकऱ्यांनी केवायसी केल्यानंतर यांना लकी ड्रॉ सुद्धा दिला जाणार आहे. त्यानंतर पीएम किसानचा पंधरा हप्त्याची रक्कम, सोळा हप्त्याची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे आणि नमो योजनेचा दुसरा हप्ता सुद्धा या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत याचं वाटप लवकरच होणार होतं, परंतु नरेंद्र मोदी यांचे दौरे चालू असल्याकारणाने जवळपास हे दौरे दहा तारखेपासून सुरू झालेले आहेत, तर एकवीस तारखेपर्यंत हे दौरा चालू असणार आहे. यामध्ये अमरावती असेल, यवतमाळ असेल, नागपूर असेल या विभागात दौरा किंवा आपण सभा म्हणू शकतो ही चालू असल्या कारणाने याचं वाटप होणं शक्य झालं नाही. आणि आता हे एकवीस तारखेनंतर शेतकऱ्यांना म्हणजे हे दौरे संपल्यानंतर शेतकऱ्यांना अठ्ठावीस तारखेला याच महिन्यात सोळा हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. नमो योजनेचा दुसरा हप्ता आणि सोळा हप्ताचं रक्कम अठ्ठावीस तारखेला याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मित्रांनो, लकी ड्रॉचे सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केल्या नव्हत्या त्या शेतकऱ्यांसाठी आणि ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केल्या अशा शेतकऱ्यांना सोळा हप्त्याची रक्कम आणि नमो योजनेचा पहिला हप्त्याची रक्कम ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. याच्या संदर्भात काही महत्त्वाचा असं अपडेट होतं, त्या कारणाने मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.